नमस्कार, आपण वीस मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. म्हण अर्थ आवळा देऊन कोहळा काढणे, क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे. करावे तसे भरावे, दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. रात्र थोडी सोंगे फार, कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. हातच्या कांकणाला आरसा कशाला, प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. दिव्याखाली अंधार, मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष हे असतातच. इकडे आड तिकडे विहीर, दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. नाकापेक्षा मोती जड, कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठाहून वरचढ होणे. अळीमिळी गुपचिळी, आपले गुपित किंवा रहस्य उघडकीस येऊ नये म्हणून गप्प बसणे. आयत्या पिठावर रेघोट्या मारणे, दुसऱ्यापासून आयत्या मिळालेल्या संपत्तीवर चैन करणे. चोराच्या मनात चांदणे, आपले दुष्कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटणे. खाई त्याला खवखवे, जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. ओटात एक आणि पोटात एक, सांगताना एक सांगणे पण करताना वेगळेच करणे. दिसते तसे नसते म्हणून जग फसते. बाहेरून अनेक वस्तू सुंदर दिसतात पण आतून त्या तशा नसतात.
तहान लागल्यावर विहीर खणणे. एखाद्या वस्तूची गरज निर्माण झाल्यावर ती मिळवण्यासाठी धावपळ करणे. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. दोघे भांडत राहिले तर तिसराच त्यातून लाभ मिळवतो. हसतील त्याचे दात दिसतील. चांगली गोष्ट करताना निंदा करणाऱ्याची किंवा टिंगल करणाऱ्याची पर्वा न करणे. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो.